सांगली जिल्ह्यात तुमचे किती सरपंच आहेत असा सवाल करत काँग्रेस नेते विश्वजित कदम यांनी उद्धव ठाकरे गटाचा जाहीर पाणउतारा केला आहे. सांगली जिल्ह्यात जवळपास 600 गावं आहेत. यातल्या 10% ग्रामपंचायतींवर सुद्धा त्यांचे सरपंच आहेत का हे शिवसेनेच्या नेतृत्वाने सांगावं. या ठिकाणी काँग्रेसचेच कार्यकर्ते आणि पदाधिकारी आहेत, त्यामुळे हा मतदारसंघ काँग्रेस पक्षाकडेच राहायला हवा अशी आमची मागणी आहे. शिवसेना पक्षाने सांगलीच्या जागेची मागणी करू नये असं विश्वजित कदम यांनी म्हटलेलं आहे. डबल महाराष्ट्र केसरी म्हणून प्रसिद्ध असलेले चंद्रहार पाटील यांनी उबाठा गटात प्रवेश केलाय. त्यांना सांगलीची उमेदवारी जाहीर झाल्यानं ठाकरे गटाकडून सांगण्यात आलं. त्यानंतर सौम्य प्रवृत्तीचे म्हणून प्रसिद्ध असलेले विश्वजित कदम चांगलेच संतापले. त्यांनी ठाकरे गटाचा चांगलाच पाणउतारा केला. सांगली लोकसभेच्या जागेवरून महाविकास आघाडीमध्ये मतभेद असून काँग्रेस आणि उबाठा गटाकडून या जागेवर दावा सांगण्यात येत आहे. यातच आता विश्वजित कदम यांनी ही जागा काँग्रेसकडे राहावी अशी मागणी पक्षश्रेष्ठींकडे केली आहे. देशाच्या स्वातंत्र्यापासून सांगली लोकसभा मतदारसंघ हा काँग्रेस पक्षाचा बालेकिल्ला राहिलेला आहे. त्यामुळे हा लोकसभा मतदारसंघ काँग्रेसकडेच राहावा अशी सांगली जिल्ह्यातील नेत्यांची इच्छा आहे. महाविकास आघाडी एकत्रितपणे लोकसभेची निवडणूक लढत आहे याचा आनंद आहे, परंतु सांगली जिल्ह्याच्या जागेवर मविआतील इतर कुठल्याही घटक पक्षाने अधिकार सांगण्याचे काहीही कारण नाही. हा मतदारसंघ काँग्रेसकडेच ठेवावा अशी मागणी आम्ही काँग्रेस पक्षश्रेष्ठींकडे केलेली आहे असं विश्वजित कदम म्हणाले आहे. दरम्यान चंद्रहार पाटील 500 गाड्यांचा ताफा घेऊन मुंबईला आल्याचे सोशल मीडियावर सांगण्यात येत होते. त्यामुळे ठाकरे गटाने त्यांची उमेदवारी थेट जाहीर केली. मात्र या ठिकाणी शिवसेनेची ताकदच नाही. मात्र चंद्रहार पाटील शड्डू ठोकून मैदानात उतरले आहेत. महाविकास आघाडीचे उमेदवार असतील तर काय आणि नसतील तर ते अपक्ष लढतील काय, अशा प्रश्नांची उत्तरं आतापासूनच शोधली जाऊ लागली आहेत. ते शिवसेनेचे उमेदवार असतील तर त्यांना स्वतःच्या बळावर ही निवडणूक पेलावी लागेल, कारण सर्व विधानसभा मतदारसंघात ठाकरे गटाची ताकद 100-200 कार्यकर्त्यांसह आंदोलन करण्यापलीकडे नाहीये. शिवसेना असल्यापासून हे दुखणं जुनं आहे. भाजप सेना युतीपासून इथं गोपीनाथ मुंडे यांनी व्यक्तिशः लक्ष घालून काँग्रेस राष्ट्रवादीतून नेते आयात करीत भाजपचे बस्तान बसवले आहे. संभाजी पवार यांच्या रूपाने सांगलीत भाजपला भक्कम आधार मिळाला होता. या उलट तेव्हाच्या शिवसेनेने सांगली जिल्ह्याकडे कायम दुर्लक्षच केले. लोकसभेची उमेदवारी पटकावली तरी चंद्रहार यांच्यासमोर अनेक आव्हानांचा डोंगर कायम असणार आहे, कारण त्यानंतर गलितगात्र झालेली काँग्रेस आणखी बॅकफुटवर गेल्याने ती त्यांच्या प्रचारात सक्रिय असण्याची शक्यता कमी आहे, हे त्या पक्षाच्या नेत्यांच्या वक्तव्यातून स्पष्ट होते. काँग्रेसने ही जागा खेचण्यात यश मिळवले तर लांग बांधून जोर उठाबशा काढून शड्डू ठोकून तयार असलेले महाराष्ट्र केसरी मैदान सोडतील का असा प्रश्न आहे. चंद्रहार पाटील हे डबल महाराष्ट्र केसरी असून पैलवान म्हणून ते प्रसिद्ध आहेत, परंतु राजकारण आणि समाजकारण करत असताना एखाद्या विचारधारेचं पाठबळ लागतं, लोकांचे प्रश्न सोडवण्याची भूमिका ठेवावी लागते. चंद्रहार पाटलांनी सुद्धा अलीकडे शिवसेनेत प्रवेश केला, त्यामुळे या सगळ्याचा विचार करता त्यांनी ही जागा मागणं चुकीचं आहे असं सुद्धा कदम म्हणाले आहे.